श्री स्वामी समर्थ. साऱ्या ब्रह्मांडांचे नायक तुझे स्वामी. जेव्हा तुम्ही या प्रश्नांमध्ये उत्तीर्ण ठराल तुम्हाला माझे आशीर्वाद प्राप्त होतील. आज खास तुझ्यासाठी भरपूर आशीर्वाद स्वामींनी या संदेशामध्ये दिलेले आहेत. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वार उघडले जातील. तुझ्या आयुष्यामध्ये तू खूप मोठा धडा घेतला आहेस, खूप मोठे अनुभव घेतले आहेस, खूप मोठं दुःख पचवलंयस, खूप काही अनुभव घेऊन तू आज इथंपर्यंत पोहोचला आहेस बाळा. त्यामुळे त्या सगळ्या गोष्टींची स्वामींना कल्पना आहे आणि तुझ्या देखील मनाला माहिती आहे की तू आजपर्यंत किती गोष्टींना तोंड देऊन, किती गोष्टी सहन करून तू इथंपर्यंत पोहोचला आहेस आणि तुझ्या जीवनाचा प्रवास चालू आहे. आयुष्यामध्ये खूप वेळा तू पडला आहेस, हारला आहेस, खूप वेळा तुझे घेतलेले निर्णय तुलाच मातीत घेऊन गेलेले आहेत, तुझ्यामुळं त्यामुळं तुझं नुकसान झालेलं आहे. त्यामुळं त्यावेळी तुला असं वाटायला लागतं की आपली काहीही किंमत नाही आहे. पण आयुष्यात बाळा तुझ्यासोबत कितीही वाईट घडलं घडू दे, भविष्यात कधी घडेल. त्यामुळं तुम्ही कधीही तुमची किंमत कमी होत नाही. त्यामुळं आपण खूप मौल्यवान आहात ही गोष्ट तुम्ही कधीही विसरू नका. मला एक गोष्ट नेहमी लक्षात घे, जो अहंकारी स्वभावाचे माणसे असतात त्यांचं फक्त भांडणासाठी भांडण, टीकेसाठी टीकाच ते करीत असतात. त्यामुळे त्या लोकांकडे फारसं लक्ष द्यायचं नाही, कारण त्या भांडणामागे कोणताही उद्देश नसतो, कोणताही हेतू नसतो, कोणतंही कारण नसतं आणि नेमकं कशासाठी भांडण सुरू आहे किंवा कशासाठी ते टीका करत आहेत ती त्याची कल्पनाही त्यांना नसते. त्यामुळे अशा व्यक्ती फक्त तिथंपर्यंतच विचार करू शकतात. त्यामुळं फक्त वायफळ निरर्थक बडबड केली की सगळं झालं अशा ह्या लोकांना वाटत असतं. त्यामुळं जे बुद्धीनं कृतीनं कार्य करण्यावर भर देतात त्यांच्यासोबत तू नेहमी राहा, तसा विचार कर. पण जे फक्त वायफळ बडबड करतात पण कृतीतून त्यांच्या काही घडत नाही किंवा त्यांची काही करण्याची तयारी नसते, फक्त मोठ्या मोठ्या बाता आणाभाका घेणारे लोक काहीच करू शकत नाहीत. त्यामुळं त्या गोष्टी त्या लोकांकडे दुर्लक्ष केलेलं कधीही चांगलं. बाळा नेहमी लक्षात घे, आयुष्यामध्ये जर तुला काही करायचं असेल, जर तुला काही घडवायचं असेल तर तुझ्याकडे हजरजबाबीपणा खूप महत्त्वाचा आहे बाळा. तू कितीही आयुष्यामध्ये प्रयत्न करत असशील, कितीही काम करत असशील आणि तरी देखील तुझ्याकडे हजरजबाबीपणा नसेल तर काही अर्थ नाही आहे. हजरजबाबीपणा म्हणजे काय, तर प्रत्येक वेळी तुझ्याकडे कुठल्याही कामासाठी आळस नसावा, कोणतीही गोष्ट शिकण्याची करण्याची तुझ्याकडे वृत्ती असावी, जे तू तुझ्या आजूबाजूला अनेक लोकांमध्ये पाहिले नसेल. कारण तसा हजरजबाबीपणा प्रत्येकाकडे असेलच असं नाही. ज्याच्याकडे आळस भरलेला असतो त्याच्याकडे हजरजबाबीपणा नसणारच आहे.
त्याला कितीही गोष्टी समजावून सांगितल्या, कुठल्याही गोष्टीचं करण्यासाठी प्रेरणा दिली, प्रवृ प्रवृत्त केलं तरी देखील त्याच्यामध्ये फरक पडणार नाही आणि तो त्या गोष्टी करण्यासाठी तयार होणार नाही, कारण त्याला ती करायचीच नसते. त्यामुळं तू नेहमी लक्षात घे, अशा लोकांमागे तू तुझा वेळ वाया घालू नकोस. त्यामुळे तुझ्याकडे जे आहे ते खूप चांगलं आहे, त्यामुळे तू तुझ्यावर लक्ष केंद्रित कर आणि तुझं कार्य करत राहा. बाळा, एक गोष्ट कायम लक्षात घे, जर तुझं नशीब तुला जर काही चांगलं देणार असेल तर त्या गोष्टीची सुरुवात नेहमी कठीण गोष्टीनेच होत असते बाळा. आणि जर नशीब जर काही अप्रतिम देणार असेल तर त्याची सुरुवात नेहमी अशक्य गोष्टीने होत असते. ह्या महासागरातलं तुझा अनुभव हा खूप मोठा तुझ्या आयुष्याचा पाया आहे बाळा, जे आजपर्यंत तू घेतला आहेस, ज्या अनेक प्रकारच्या व्यक्ती तू बघितल्या आहेस, अनेक प्रकारच्या लोकांचे विचार तू बघितले आहेस, त्यामुळे तुला जगण्याचा दृष्टिकोन माहिती आहे. तुमच्यावर टीका करणाऱ्या शत्रूंपेक्षा दिखाऊपणा करणाऱ्या, स्तुती करणाऱ्या लोकांपासून तुम्हाला सावध राहायचं आहे आणि निश्चितच तुम्ही परमार्थाच्या मार्गावर चालत आहात. हे कलियुगातील जग फक्त त्यांच्या फायद्यासाठी नेहमी तुमची आठवण ठेवेल आणि तुमच्या बाबतीत असं काही घडावं अशी माझी इच्छा नाही, कारण तुम्ही माझे सर्वात प्रिय भक्त आहात. छोट्या छोट्या गोष्टी समजून घेणारे मोठे असतात. आपली वाटणारी तुमची नाती फक्त नावापुरतीच उरली आहेत. तशी माणसं तुला फार कमी भेटतील जी तुला तुझ्या आयुष्यात साथ देण्याचा प्रयत्न करत असतील.
त्यामुळं ते अनुभव, प्रत्येक गोष्टीचा अनुभव तुझ्याकडे आलेला आहे. त्यामुळे आयुष्य जगताना तुला प्रत्येक मार्गावरती, प्रत्येक टप्प्यावरती त्याचा तुला फायदाच होणार आहे. जे अनुभव तू घेतला आहेस त्यामुळे तुला लोकं तू ओळखू शकणार आहेस किंवा चुकीचं काय काय आहे, बरोबर काय आहे या गोष्टी तुला समजायला मदत होणार आहे. त्यामुळं अनुभव हा सगळ्यात मोठा महत्त्वाचा भाग आहे, जे तुझ्या आयुष्याचा एक भाग आहे. बाळा, पुस्तकी ज्ञान हे माणसाला आयुष्यात खूप गरजेचं असतंच. पुस्तकी ज्ञानानं माणूस हा समृद्ध होत असतो, पण त्याच्याकडे व्यवहार ज्ञान येतं ते त्याच्या अनुभवानं, त्याच्या कर्मानं, त्याचा आयुष्यातला व्यवहार कसा आहे यावरून तो माणूस कसा आहे हे कळत असतं बाळा. त्यामुळं लोकांना ओळखण्यामध्ये तू चूक करू शकत नाहीस, कारण तुझ्याकडे ती ओळखण्याची दृष्टी आहे आणि तसा तुझा दृष्टिकोन आहे आणि तसा तुझ्याकडे अनुभव आहे. त्यामुळे तू कुठल्याही वेळी चुकू शकणार नाही आणि तुझे कुठलेही घेतलेले निर्णय बरोबर ठरतील.
या कलियुगात स्वतःकडं आत्मविश्वास ठेवून तुला आयुष्यात पुढची वाटचाल करायची.
नुकसान होणार नाही, झालं तर चांगलं होईल असा तुझ्याकडे आत्मविश्वास येईल आणि तुला प्रत्येक गोष्ट निर्णय घेण्यामध्ये तू सक्षम असशील. हा सगळा अनुभवाचा खेळ आहे बाळा. अनुभवाने जसजशा सगळ्या गोष्टी आपण शिकत जातो तसतसं आपण समृद्ध होत जातो. सगळ्या गोष्टी आपल्याला कळायला लागतात.
माणसाचा जन्म झाला की त्याला फक्त काही माहिती नसतं, त्याच्याकडे ना कोणता अनुभव असतो ना कुठल्या गोष्टीची त्याला कल्पना असते, जग कसं असतं हेही त्याला माहिती नसतं. पण जसजसं तो यामध्ये पाऊल टाकतो आणि जसजसा वाढत जातो तसतसं त्याला अनुभव यायला लागतात आणि सगळ्या गोष्टी कळत जायला लागतात. आयुष्यामधला सगळ्यात मोठा पाया आपला हा शिक्षण असतो, तिथून सुरुवात होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संस्कार असतात जे वेळीच तुझ्यावर झालेले असतात. पण त्यासोबतच फक्त संस्कार असून कामाचं नाही, कारण तुझ्याकडे अनुभव, कष्ट आणि प्रत्येक गोष्टीची जाणीव असायला हवी. त्यामुळं जसजसे तुझ्याकडे जाणीव असेल तसतसे तुझ्यामध्ये सुधारणा होणार आहे आणि तुझं व्यवहारही नेहमी चांगलं राहणार आहे.
आणि त्यावेळी आपल्याला भीती न बाळगता प्रत्येक अडचणीला सामोरं जायचं आहे. त्यातून तुम्हाला एकतरी शिकवण मिळणार आहे किंवा तुम्हाला लढण्याची जिद्द मिळणार आहे. कारण तुम्हाला खेचणारे, पाय ओढणारे तुमच्या जवळचेच असतील आणि त्यावरती तुम्हाला लक्ष अजिबात घालवायचं नाही आहे आणि तु तिकडे तुम्हाला दुर्लक्ष करायचं आहे, कारण ते तुमचेच लोकं असतात जे तुम्हाला पाण्यात बघत असतात. त्यामुळं अशा लोकांकडे दुर्लक्ष करून आपण काय करतोय तिकडे लक्ष द्यायचं आहे. कारण त्या लोकांची वेळ जेव्हा चांगली असते त्यावेळी तुम्हाला ते अजिबातच विचारणार नाहीत आणि ज्यावेळी तुमची वेळ चांगली येईल त्यावेळी ते तुमच्यावर जळत राहतील. त्यामुळे तुमची परिस्थिती जोपर्यंत बदलत नाही तोपर्यंत तुम्ही स्वतःवर आणि परमेश्वरावर विश्वास ठेवून स्वतःचं कार्य करत राहा.
असं नाही आहे की इतर लोक काय करतात ते बघून तुझ्या मनामध्ये देखील चुकीच्या मार्गावर जाण्याचे विचार आलेले आहेत. त्यामुळं संगत नेहमी आयुष्यामध्ये खूप महत्त्वाची ठरते बाळा.